मित्रांनो, मुख्यमंत्री आज कर्जमाफी पहिल्यांदाच तारीख जाहीर केली आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत सरसकट कर्ज माफ करणार आहेत. मुख्यमंत्री काय म्हणाले बघा. अखेर पहिल्यांदाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडून कर्जमाफीची अधिकृत तारीख जाहीर करण्यात आली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला वाटत होतं की आषाढी एकादशी दिवशी मुख्यमंत्री कर्जमाफी कर कर्ज माफ करून सरकारकडून घेताय का? तसेच तुम्ही चुकीच्या मार्गाने शेती पिकासाठी कर्ज घेतले आणि एकाच वेगळ्याच कामासाठी ते पैसे वापरलेत, याची चौकशीसुद्धा तुमची होऊ शकते. म्हणजे जर तुम्ही शेती पिकासाठी बँकेकडून कर्ज घेतले असेल आणि ते पैसे घेऊन तुम्ही व चैनीच्या वस्तू खरेदी केल्या तर व बघा, जसे की एखादी कार, गाडी, एखादा बंगला, चांगलं घर, जागा वगैरे, जमीन अशा प्रकारे खरेदी केले आहे का, हे सर्व आता ही समिती चेक करत असते. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून ही समिती आता नेमण्यात आली आहे. मुख्यमंत्री साहेबांकडून आता कर्जमाफीची तारीखसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तारीख जाहीर करण्यात आलेली आहे ते तुम्हाला पुढे समजणारच आहे. परंतु आता दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस या आठ वर्षामध्ये जर तुम्ही शेती पिकासाठी एक लाख रुपयाच्या वरती कर्ज घेतले असेल तर तुम्ही आता इथे लक्ष देऊन बघायचं आहे. कारण सरकारच्या माध्यमातून आता स्पष्ट सांगण्यात आलं आहे की कर्जमाफीची जी तारीख आहे तर आम्ही सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाही, काही ठराविक शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे. मग काही ठराविक शेतकरी म्हणजे कोणते शेतकरी, तुमची कर्जमाफी होणार का नाही? सरकारने कर्जमाफी करणार असं सा तर सांगितले, परंतु ही कर्जमाफी कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांची करणार आहे हा आहे तुमचा नंबर यामध्ये आहे का? तर बघा शेतकरी मित्रांनो, दोन हजार सतरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत या आठ वर्षामध्ये फक्त याच शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. यामध्ये पाच प्रकारचे शेतकरी वगळण्यात आले आहे. जर तुम्ही या पाच प्रकारच्या शेतकऱ्यामध्ये असाल तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभार्थी आता बघा, तर यामध्ये यामधून तुम्हाला बाहेर काढण्यात येणार आहे. त्यासाठी सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांनी समिती नेमणार असं सुद्धा सांगितले आहे. या समितीमध्ये काही अटी, काही पात्रता चेक केले जाणार आहे. म्हणजे कर्जमाफी करण्याच्या अगोदर तुम्हाला या समितीचे अधिकार म्हणजे महसूल अधिकार असतात, तर ते तुमच्या घरी येतात व आणि तुम त्यांच्याकडून तुमची चौकशीसुद्धा होऊ शकते. जसं की तुम्हाला विचारण्यात येईल की तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी पेन्शन घेते का, तुमचाच मुलगा सरकारी नोकरीमध्ये या दोन तीन वर्षामध्ये लागलेला आहे का, तसेच तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे, हे सुद्धा या समितीकडून तुम्हाला आता विचारले जाणार आहे.
मग त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. यामध्ये उत्पन्नाचा दाखला ते अधिकारी अशा पद्धतीने चेक करतील, सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. तुमची काय काय चेकिंग होऊ शकते. तर हा उत्पन्नाचा दाखला तुमचे उत्पन्न कमी दाखवलं पाहिजे. सरकारने आता ही तुमचे उत्पन्न किती पाहिजे याबद्दल तुम्हाला आता सांगितलेच आहे, अजून काही सांगितलं नाही. परंतु सूत्रानुसार अशी माहिती समोर येत आहे की तुमचे उत्पन्न वार्षिक पाच लाखाच्या वरती नसावं, अन्यथा तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार नाही. त्याचं कारण म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की फक्त गरीब शेतकऱ्यांचीच कर्जमाफी करण्यात येणार आहे. मग आता गरीब शेतकरी कोण बघा, तर ज्याचे उत्पन्न वार्षिक पाच लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे या शेतकऱ्यांना सरकारच्या नजरेत गरीब शेतकरी असं ओळखलं जातं. मग ही सर्व चौकशी आता ही समिती करणार आहे. त्यामुळे ही समितीचे अधिकारी जेव्हा येतील तेव्हा तुम्ही तयार राहायचं आहे. ते काही कागदपत्र तुमच्याकडून मागतील, मग ते कागदपत्र कोणकोणती तयार ठेवायचे आहेत, कारण सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की फक्त गरीब शेतकऱ्यांचीच कर्जमाफी होणार. मग तुम्ही जर गरीब शेतकरी जर तुम्हाला दाखवायचं असेल तर नेमकं काय काय कागदपत्रे ही समिती तुम्हाला मागू शकते. म्हणजे समितीबद्दल जे अधिकारी नेमलेले असतात तर ते ती तुमची चौकशी काय काय करतात व कोणती कागदपत्रे तुम्हाला मागतात, ती कागदपत्रेसुद्धा तयार ठेवायची आहे. ती कागदपत्रे देखील तुम्हाला पुढे सांगणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीची तारीख नेमकं काय असणार आहे हे सुद्धा तुम्हाला समजणार आहे. कारण बच्चू कडू यांनी आवाज उठवल्यामुळे सरकार आता तर बघा जागं झालंय पाहायला मिळते. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, परंतु सरकारच्या माध्यमातून एक बॅड न्यूज आलेली आहे. ती म्हणजे सरकारने सांगितले की आम्ही फक्त गरीब शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, यासाठी समिती आम्ही नेमणार आहे असं सांगितले. त्यामुळे आता समितीमधील अधिकारी जे आहेत तर ते तुमची चौकशी करणार आहेत. बघा, दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कोणतेही बँकेतून कर्ज काढलं असेल तर ते माफ करणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगितले. परंतु किती माफ करणार, कोणत्या तारखेला माफ करणार, तुमची काय चौकशी करून माफ करणार हे सुद्धा आता त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्याचं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर बघा काय सांगणार आहे केलं आहे. जर तुम्ही या भ्रमात असाल की आमची सरसकट कर्ज माफ होईल तर सरसकट कर्जमाफी हे सरकार देणार असं सध्या तरी वाटत नाही. कारण सरकारच्या डोक्यावर सर्वात मोठा ताण आहे म्हणजे लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये देणे, यासाठी हजारो कोटी रुपये सरकारच्या महिन्याच्या महिन्याला खर्च होतात आणि त्यामुळे याचा ताण जो आहे तर तो कर्जमाफीवर पडणार आहे. कारण सरकारची तिजोरी पूर्णपणे मोकळी झालेली आहे आणि सरकारकडे पैसा शिल्लक नाही. तरी पण आपल्या देशामध्ये भाजपाचे सरकार आहे आणि राज्यात पण भाजपाचे सरकार आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी यांनी ना कर्जमाफीसाठी एक लाख वीस हजार कोटीचा निधी मागून घेणार असं सुद्धा सूत्रांकडून महत्त्वाची माहिती मिळते. त्यामुळे याच्या आधारावर मुख्यमंत्री साहेबांनी आता तुम्हाला पहिल्यांदाच कर्जमाफी तारीख जाहीर क केलेली आहे. परंतु ही कर्जमाफी करण्याच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की आम्ही समिती नेमणार आहे. या समितीमधील जे अधिकारी ज्यावेळी तुमच्या घरी येतील त्यावेळी तुम्ही ही महत्त्वाची कागदपत्रे ठेवा तयार ठेवायची आहेत. ती म्हणजे पहिलं कागदपत्र आहे तुमचा उत्पन्नाचा दाखला. उत्पन्न जर भरपूर असेल तर तुमची कर्जमाफी होणार नाही. तर तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तुमच्या घरामध्ये तर तुमची कर्जमाफी या ठिकाणी करण्यात येणार नाही. तर बघा, कारण सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की फक्त गरीब शेतकऱ्यांचीच आम्ही कर्जमाफी करणार. मग इन्कम टॅक्स भरत असणारे किंवा उत्पन्न जास्त असणारे शेतकऱ्यांना गरीब शेतकरी म्हणता येणार नाही. त्यानंतर बघा, पुढचं कागदपत्र तुम्हाला मागतील ते म्हणजे पिवळं व केशरी रेशन कार्ड आहे का. जर तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे असेल तर तुमची जास्त चौकशी करण्यात येणार नाही. कारण सरकारचं म्हणणं आहे की आम्ही ज्या शेतकऱ्यांना पिवळे व केशरी रेशन कार्ड दिले आहे त्यांचे उत्पन्न अडीच लाख रुपयेपेक्षा आता आत आहे, त्यामुळेच आम्ही त्यांना पिवळे व केशरी रेशन कार्ड दिले आहे. त्यामुळे पिवळे व केशरी रेशन कार्ड जर तुमच्याजवळ असेल तर तुम्ही बिनधास्त राहायचं आहे. तुमच्यासाठी दिलासा एक बातमी आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं पुढचं कागदपत्राची चौकशी होईल, ती म्हणजे फार्मर I D card आहे का. मग आता फार्मर I D card नेमकं काय सांगते तर बघा, तुम्ही खरंच शेतकरी आहात का याचा ओळखीचा पुरावा म्हणजेच फार्मर I D card. तर बघा, त्यामुळे तुमच्याकडे पण फार्मर I D card असेल तर तुम्ही बिनधास्त राहायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी कोणती तारीख जाहीर केली आहे ज्या तारखेला कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. बघा, आता आमदार बच्चू कडू जे आहेत तर ते शेतकऱ्यांचे नेते ज्यांनी सात दिवस उपाशी राहून आंदोलन केले, त्यावेळी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की आम्ही समिती स्थापन करणार आहोत आणि लवकरच कर्जमाफी करणार आहोत. यावर आता बच्चू कडू साहेब यांनी स्पष्टपणे उत्तर दिले आहे की दोन ऑक्टोबर ही लास्ट तारीख आहे, तर दोन ऑक्टोबर नंतर आम्ही मंत्रालयामध्ये धडक मोर्चा काढू. यावर स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की येते की सरकार दोन ऑक्टोबरच्या आधी तुम्हाला कर्जमाफी करण्याची शक्यता आहे. कारण सरकारला आता पूर्णपणे कळून चुकलं आहे की जर मंत्रालयामध्ये हा मोर्चा गेला तर खूप सारे नुकसान सरकारचं होणार आहे, सरकारची बदनामी होणार आहे. त्यामुळे दोन ऑक्टोबरच्या आतमध्ये कर्जमाफी होण्याची दाट शक्यता व्यक्त केली आहे. मित्र, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.